केंद्रशासित प्रदेश असलेल्या लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा या मागणीसाठी बुधवारी चोवीस सप्टेंबरला लेहमध्ये हिंसक आंदोलन झालं. आंदोलकांनी सीआरपीएफच्या गाड्या फोडल्या, भाजपचं कार्यालय जाळलं. यात चार जणांचा मृत्यू झाला तर सत्तरहून अधिक लोक जखमी झाले. तसं पाहिलं तर लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा ही मागणी काही आत्ताची नाही. केंद्र सरकारनं दोन हजार एकोणीस मध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यावर लडाखला केंद्रशासित प्रदेश घोषित केलं होतं. तेव्हापासूनच तिथल्या नागरिकांनी ही मागणी लावून धरली आहे. मात्र इतक्या वर्षांपासून शांततेत सुरू असलेलं हे आंदोलन आत्ताच हिंसक झालं आणि त्यामुळं याबाबत वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत. काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारचं आंदोलन Nepal मध्ये झालं. आंदोलकांनी रस्त्यावर येत Nepal सरकार उलथवून टाकलं. गेल्या वर्षी बांगलादेशमध्येही याच प्रकारचं आंदोलन होऊन सत्ता बदल झाला. त्यामुळं आता भारतातही असे प्रयत्न केले जात असल्याचं बोललं जात आहे. यामागे चीनचा हात असल्याचीही चर्चा होतीये. नेमके काय आहेत हे आरोप? भारतातल्या आंदोलनामागे चीनचा हात असल्याचा आरोप का होतोय? चीन खरंच भारताची सत्ता उलथवू पाहतोय का? जाणून घेऊ त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. चीन भारताची सत्ता उलथवू पाहतोय असा आरोप कोणी केला ते आधी पाहू. तिबेटचे एक ज्येष्ठ नेते आहेत डॉक्टर lobsang सांगे. ते निर्वासित तिबेट सरकारचे माजी अध्यक्षही होते. सांगे यांनी दोन दिवसांपूर्वी म्हटलं होतं की दिल्लीतला चीनी दूतावास भारतीय राजकारणाला प्रभावित करण्याचा आणि त्याद्वारे सत्ता उलथवण्याचा प्रयत्न करतोय. सांगे यांनी तेवीस सप्टेंबरला एन डी टी व्हीला दिलेल्या मुलाखतीत हा दावा केला होता. त्यांच्या वक्तव्याच्या दुसऱ्याच दिवशी लडाखमध्ये हिंसक आंदोलन झालं. त्यामुळं आता त्यांची सर्वत्र चर्चा व्हायला लागली आहे. चीनबाबत दावा करताना lobsang सांगे नेमकं काय म्हणाले होते ते पाहू. सांगे यांच्या म्हणण्यानुसार सत्तेच्या विरोधातल्या किंवा समाजातल्या प्रभावशाली लोकांच्या मदतीनं सरकारविरोधी कारवाया करणं ही चीनची जुनीच रणनीती आहे. यासाठी तो राजकीय नेते, बुद्धिजीवी, उद्योजक, पत्रकार आणि अगदी युट्यूबर्सनाही विकत घेतो. चीननं अशाच प्रकारे तिबेट, शिनजियांग आणि मंगोलियातही घुसखोरी केली आहे. आता तो भारतातही हेच करण्याचा प्रयत्न करतोय हे सांगताना सांगे यांनी भारत हा चीनच्या डावपेचांपासून सुरक्षित नाही असा इशाराही दिलाय. यासाठी त्यांनी दिल्लीतल्या तीन सप्टेंबरला चीनी दूतावासात आयोजित केलेल्या राष्ट्रीय दिन समारंभाचं उदाहरण दिलं. ते म्हणाले की चीनच्या या राष्ट्रीय दिन समारंभाला कोण कोण उपस्थित राहतं ते बघा. तिथं राजकारणी, उद्योजक आणि इतर लोक दिसतील. यापैकी सगळेच विकले गेलेले नसतात, पण चीन त्यासाठी प्रयत्न करत असतो. सांगे यांनी भारताच्या शेजारी देशाचं उदाहरण देताना Nepal मध्ये एक पक्ष उघडपणे चीन समर्थक असल्याचं सांगितलं. त्यांचा इशारा Nepal चे माजी पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्याकडे होता. ओली हे त्यांच्या भारतविरोधी आणि चीन समर्थक भूमिकेसाठी ओळखले जातात. चीननं भारत शेजारचा Sri Lanka, बांगलादेश आणि मालदीवमध्येही अशाच प्रकारचे लोक पेरले असल्याचा दावा सांगे यांनी केला. पाकिस्तानातले सगळे प्रमुख राजकीय पक्ष चीनला पाठिंबा देतात असंही त्यांनी स्पष्ट केलं. सांगण्याचं तात्पर्य काय तर शेजारील देशांच्या अंतर्गत बाबींमध्ये चीन मोठ्या प्रमाणात ढवळाढवळ करतो, तो तिथल्या प्रभावशाली लोकांच्या मदतीनं सरकारविरुद्ध कारवाया करतो आणि त्याद्वारे सरकार उलथवण्याचा प्रयत्न करतो. चीन असेच प्रयत्न भारतातही करत असल्याचा दावा सांगे यांनी केलाय. आता lobsang सांगे यांनी असा दावा केल्याच्या दुसऱ्याच दिवशी लडाखमध्ये हिंसक आंदोलन झालं. लडाखमध्ये ज्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे ती जुनी असली तरी आंदोलन हिंसक होण्याचं टायमिंग महत्त्वाचं आहे.
भारताच्या सुरक्षा दृष्टीनं लडाख हा अत्यंत संवेदनशील प्रदेश आहे. याच्या पूर्वेला चीन आहे तर पश्चिमेला पाकिस्तान. चीनचा पूर्वीपासूनच या प्रदेशावर डोळा आहे. लडाखच्या पूर्वेला असलेल्या अक्साई चीनवर भारत आपला दावा सांगतो. मात्र सध्या तो प्रदेश चीनच्या ताब्यात आहे. चीन त्याला आपल्या शिनजियांग प्रांताचा भाग मानतो. पेंगोंग लेकच्या प्रदेशातही चीन रस्ते बांधणं, नव्या सैनिकी पोस्ट उभारणं अशा कुरापती सतत करत असतो. या प्रदेशात चीन हळूहळू आपलं अस्तित्व विस्तारत आहे. चीननं ज्या प्रकारे तिबेटवर ताबा मिळवला त्याप्रमाणे आता लडाखवरही कब्जा करण्याचा त्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जातं. त्यामुळं तिथल्या घडामोडी भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. पण इथं अशांतता राहिली तर चीननं या फायदा उठवू शकतो असंही आता बोललं जातंय. तसं पाहिलं तर चीनचा इतिहास नेहमीच विश्वासघाताचा राहिलाय. भारत आणि चीन जेव्हा जेव्हा एकमेकांच्या जवळ आले तेव्हा तेव्हा चीननं भारताच्या पाठीत खंजीर खुपसला. पंडित नेहरू पंतप्रधान असताना हिंदी चीनी भाई भाई असा नारा दिला गेला. मात्र याच काळात एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनने भारतावर आक्रमण केलं, आपला अक्साई चीनचा प्रदेश बळकावला. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही हा अनुभव आलाय, एकदा नव्हे तर दोनदा. दोन हजार सतरा मध्ये सिक्कीम जवळच्या डोकलाम भागात भारत आणि चीनचे सैनिक आमने सामने आले होते. या प्रदेशावर भूतानचा दावा आहे, मात्र तिथं चीननं रस्ते बनवायला सुरुवात केली. त्यावर भारतानं आक्षेप घेतला होता, कारण यामुळं चीनी सैन्य भारताच्या सिलिगुडी कॉरिडॉरच्या अगदी जवळ येऊन ठेपलं असतं. दोन्ही देशांचं सैन्य त्र्याहत्तर दिवस आमने सामने होतं, ज्यानंतर अखेर चीननं माघार घेतली. या वादानंतर दोन हजार एकोणीस मध्ये चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग भारताच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी मोदींनी त्यांचं भव्य स्वागतही केलं होतं. आता भारत आणि चीनमधले संबंध सुधारतील, दोन्ही देश कटुता विसरून एकमेकांना सहकार्य करतील असंही बोललं जात होतं. मात्र अवघ्या सहा महिन्यातच चीननं पुन्हा विश्वासघात केला. एप्रिल दोन हजार वीस मध्ये चीनी सैन्य पूर्व लडाखच्या गलवान खोऱ्यात घुसलं. तिथं भारत आणि चीनच्या सैन्यामध्ये जोरदार संघर्ष झाला. यात वीस भारतीय जवान शहीद झाले. या घटनेनंतर भारत आणि चीनमधले संबंध प्रचंड ताणले गेले. भारतानं चीनी ॲप्सवर बंदी घालण्यासारखं पाऊल उचललं. आता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफनंतर भारत आणि चीन पुन्हा एकदा जवळ आलेत. पंतप्रधान मोदी अलीकडेच चीनच्या दौऱ्यावर गेले होते. तिथं मोदी आणि जिनपिंग यांच्यात पुन्हा जवळीक पाहायला मिळाली. तेव्हापासूनच भारत आणि चीनमधले संबंध पूर्वपदावर येत असल्याचं चित्र निर्माण झालंय. मात्र भारतानं पुन्हा चीनवर विश्वास ठेवण्याची चूक करू नये असं तज्ज्ञांना वाटतं. चीननं याआधी अनेकदा भारताचा विश्वासघात केलाय, आताही तो असंच करू शकतो. मोदी नुकतेच चीनच्या दौऱ्यावर जाऊन आले आणि त्यानंतर लडाखमध्ये हिंसक आंदोलन सुरू झालं. तसं पाहिलं तरी आंदोलकांची मागणी जुनीच आहे. इतकी वर्ष हे आंदोलन शांततेत सुरू होतं, पण आता आंदोलन हिंसक झाल्यानं सरकारनं याकडं गंभीरतेनं लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर या आंदोलनाचा फायदा घेऊन चीन पुन्हा एकदा भारत विरोधी कारवाया सुरू करू शकतो. याद्वारे तो भारताची सत्ता उलथवण्याचाही प्रयत्न करू शकतो असंही आता बोललं जातंय.
एकूणच काय तर लडाखमधलं आंदोलन हा भारताच्या सुरक्षा दृष्टीनं अत्यंत संवेदनशील विषय बनलाय. यामध्ये चीनची भूमिकाही महत्त्वाची आहे. त्यातच तिबेटच्या माजी अध्यक्षांनी चीन भारताची सत्ता उलथवण्याचा प्रयत्न करत असल्याचं वक्तव्य केल्यानं भारताची चिंता वाढली आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.